G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
कर्जत येथील प्रसिद्ध आडते व्यापारी रामराजे प्रफुल्ल नेवसे यांना भर दिवसा रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून डोळ्यामध्ये मिरची पूड टाकून रोकड पळवण्याची खळबळजनक घटना घडली होती. या घटनेतील प्रमुख आरोपी जेरबंद झाला असून एक आरोपी अद्याप फरार आहे. शेतकऱ्यांनी दिलेल्या मालाचे पैसे देण्यासाठी रामराजे नेवसे हे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येत असताना चोरट्यांनी त्यांच्या डोळ्यामध्ये मिरची पूड टाकून व रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून रोकड पळवण्याचा प्रयत्न केला. मात्र रामराजे नेवसे यांनी धाडस दाखवत चोरट्याला प्रतिकार केला. डोळ्यात टाकलेली मिरची पूड हुकवली आणि जोरजोरात आरडाओरड केल्यानंतर यार्डामधून काही लोक मदतीसाठी येत असल्याचे पाहून चोरटा थोडासा मागे सरकला. यावेळी त्याच्या कमरेला असणारा पिस्टल खाली पडला. रामराजे यांनी तात्काळ तो उचलला आणि तो पिस्टल चोरट्यांच्या दिशेने फिरवतात चोरट्यांनी जोडीदारासह दुचाकीवरून पळ काढला. यानंतर स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाने पोलीस निरीक्षक दिनेश आयर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला. या घटनेनंतर पोलीस विभागाने CCTV फुटेजची तपासणी केली. कर्जत, राशीन, माहिजळगाव, आरणगाव, जामखेड, पाथर्डी, शिरूर कासार, बीड इथपर्यंत पोलिसांनी आरोपी दिलीप येवले, राहणार वारणे, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड याचा माग काढला. त्याच्या समेत अमोल उर्फ सोन्या सुभाष मंजुळे, राहणार वडगाव हा देखील होता. हे दोघेजण प्रत्यक्षात सहभागी झाले होते, तर त्यांना साथ देण्यासाठी शुभम महादेव घायतडक, राहणार घायतडकवाडी पाथर्डी, हनुमान राहणार जळकेवाडी, याशिवाय अमोल उर्फ सोन्या सुभाष मंजुळे, याचप्रमाणे बाळासाहेब दगडू बडे या टोळीने हे एकत्रित काम केले होते. कर्जत तालुक्यातील पठारवाडी येथे एक टोळी दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना मिळताच त्यांनी पोलीस अंमलदार बबन मखरे, याचप्रमाणे संदीप दरंदले, राहुल साळुंके, सोमनाथ झांबरे, रोहित यमून, आकाश काळे, शिवाजी ढाकणे, जालिंदर माने, किशोर सिरसाट, मेघराज कोल्हे, प्रशांत राठोड, अरुण मोरे या टोळीला पाठवले आणि त्यांनी या ठिकाणी अज्ञात या टोळीला पकडले. 9 जणांना जेरबंद केले असता त्यामध्ये रामराजे नेवसे यांच्यावर हल्ला करणारा प्रमुख आरोपी राहुल दिलीप येवले हा देखील पोलिसांना मिळून आला आहे. या प्रकरणी आणखी एक आरोपी फरार असून त्याच्या मागावर पोलीस असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. कर्जत शहराची बाजारपेठ ही आता आर्थिक उलाढालीसाठी जिल्ह्यामध्ये अग्रेसर झाली आहे. रोज मोठमोठे व्यवसाय या ठिकाणी सुरू होत आहेत. मात्र अनेकांना व्यवसायासाठी जागेची समस्या भेडसावत आहे. तुम्हालाही व्यवसायासाठी जागेची समस्या येत असेल तर चला तर मग जगदंबा कॉम्प्लेक्समध्ये आपल्याला हवी तशी जागा कोणत्याही व्यवसायासाठी उपलब्ध झाली आहे. आपल्याला पतसंस्था असेल, बँक असेल, दवाखाना टाकायचा असेल, अद्ययावत हॉटेल, कापड व्यवसाय, कृषी साहित्याचं दुकान यासह कोणताही व्यवसाय करायचा असेल तर आता जागेची चिंता मिटली आहे. कर्जत बसस्थानकापासून हाकेच्या अंतरावर कुळधरण रोडवर अद्ययावत भव्य अशी सर्व सुखसोयींनी युक्त इमारत भाड्याने देण्यासाठी उपलब्ध आहे. आणि संपर्क करा 9423732510 व 9423465733 या भ्रमणध्वनीवर संपर्क करा आणि आजच आपल्या व्यवसायाची जागा हमखासपणे नक्की करा.